बाबा भोसले यांचं मी प्रथम सहर्ष स्वागत करतो. त्याचबरोबर कोयना पंचायत समिती गण, कोयना वसाहत पंचायत समिती गण, वारुंजी पंचायत समिती गण, त्याचबरोबर वारुंजी झेडपी गणासाठी आपण हा कार्यक्रम आयोजित केला आणि आपल्या आमदार साहेबांनी आपला बहुल बहुल्य बहुमूल्य वेळ आपल्यासाठी दिला. ही खूप महत्वाची गोष्ट आहे. बिझी शेड्यूल असताना सुद्धा त्यांनी आपल्याला वेळ दिला आणि आज या कार्यक्रमासाठी बाबा उपस्थित आहेत. तर सगळ्या व्यासपीठावर त्यांची नावं घेण्यासाठी आपल्याकडे वेळ कमी आहे, परंतु बाबा जसा आपला दमदार निकाल हॅलो, जसा आपला आमदारकीचा निकाल जसा दमदार आणि जोरदार लागला, हॅलो, जसा आपला आमदारकीचा निकाल जसा दमदार लागला आणि सगळ्यांनाच काळजी पडलेली की वारुंजी पंचायत समिती गण, झेडपी गणातनं काय होईल काय नाही, असं सगळ्यांना बाबा विचार पडलेला की तो गट मायनस जातोय का. बाबांचा पण जरा मन वर खाली होत होतं, यंदा काय यांचं लक्ष आहे का नाही माझ्याकडे. पण यावेळी असा आपण निकाल दिलाय की डायरेक्ट रेसमध्ये डायरेक्ट पहिल्या टप्प्यातच बाबा आमचा पंचायत समिती गण पण झेडपी गण पण क्लिअर झाला. आणि आज आवर्जून मी तुम्हाला सांगू शकतो, जशी फादर बॉडी तुमच्या मागे भक्कम उभी आहे, तशीच आमची युवा कार्यकर्त्यांची बॉडी पण त्याच लेवलनं आज तुमच्या पाठीमागे भक्कम उभी आहे आणि इथनं पुढे पण कायम राहणार. आणि दुसरी गोष्ट अशी की आता आरक्षण पडलंय, बदलतंय ती राहतंय, कसं काय होतंय, पण आदरणीय बाबा ज्या आदरणीय बाबा जे आपल्यासाठी उमेदवार देतील ते आपल्यासाठी निश्चित असेल आणि त्या उमेदवाराच्या पाठीमागं आपण सक्षमपणे ताकदीने उभं राहणं आपलं काम आहे. तर आपल्या नेत्यांनी जो उमेदवार दिला असेल तो आपल्यासाठी शंभर टक्के योग्यच असणार आणि काहीतरी विचार करून त्या व्यक्तीला आपल्यासाठी निवडला असणार आहे. त्या व्यक्तीचं एक प्रामाणिक काम करायचं आणि बाबांना इकडं फिरायला सुद्धा लागलं नाही पाहिजे. एक मिटिंग बाबा करून गेले एकदा की काय नाही बाबा, मी वारून झेडपी गणासाठी एक मिटिंग घेतल्या, आता मला काय तिकडे जावंसं वाटत नाही, माझे कार्यकर्ते काम करतील आणि मला शंभर टक्के निकाल देतील. ही काळजी आपण बाबांच्या पाठीमागची घालवायची आहे. आणि बहुमतानं ही पहिली सीट पंचायत समिती झेडपीतल्या पहिल्या सीट आपल्या दोन पंचायत समिती आणि एक झेडपीची ही आपण आपल्याला निवडून द्यायची आहे. हे बाबा मी तुम्हाला आश्वासन देतो. आणि ज्या ताकदीनं आम्ही आमदारकीला काम केलं त्याच ताकदीने इथनं पुढच्या स्वराज्य संस्था असतील, सोसायटी, पाणी पुरवठा संस्था असतील, त्या सगळ्या संस्थांना भक्कमपणे उभं राहायची ताकद आहे. का तर एवढ्या मोठ्या बलाढ्य नेत्याचा हात आमच्या डोक्यावर आहे, ह्याच्यापेक्षा मोठी गोष्ट आमच्यासाठी काय नाही. एका सर्वसामान्य कार्यकर्त्याला ताकद देणारा माझा नेता आहे आणि मला त्याचा सार्थ अभिमान आहे. मी दोन शब्द संपवतो आणि बाबा थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सर्वांनी आत येऊन आपल्या आपल्या जागेला पुन्हा ठेवायचं आहे.
सभामत मागा आणि जरा डागडुजी करा, करू करू डागडुजी केली पाहिजे, जुनं झालं ते.